क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांनी अठराशे एकोणसत्तर साली रायगडावरील छत्रपती श्री शिवाजी महाराजांचे समाधीस्थळ शोधून काढले आणि महाराजांच्या जीवनावर आधारित पहिला आणि प्रदीर्घ पोवाडा रचला. शिवकार्य महाराष्ट्रातील घराघरात पोहोचावे यासाठी त्यांनी अठराशे सत्तर साली पहिल्यांदाच सार्वजनिक शिवजयंतीचा कार्यक्रम पुण्यात केला. तेव्हापासून महाराष्ट्रात शिवजयंती मोठ्या धूमधडाक्यात साजरी होऊ लागली. त्यानंतर पुढे लोकमान्य टिळकांनी शिवजयंतीच्या माध्यमातून सार्वजनिक कार्यक्रमातून जनतेला एकत्र आणण्याचे कार्य केले. याचाच अर्थ असा की भारताच्या स्वतंत्र लढ्यातही या दिवसाला एक महत्वाचे स्थान आहे. विसाव्या शतकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देखील शिवजयंतीच्या कार्यात मोलाचे सहकार्य केले. ते दोन वेळा शिवजयंतीच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष देखील होते. आजही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी केली जाते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती निमित्ताने हिंदवी स्वराज्य निर्मिती, मराठा साम्राज्याचे इतिहास, महाराजांचे कार्य आणि महाराष्ट्राच्या दुर्गम किल्ल्याचा अभ्यास केला जातो. इतिहासाच्या कायापलटावर आणि पराक्रमाचा आणि कर्तृत्वावर अतुलनीय ठसा उमटवणारे तेजस्वी सूर्यराजा शिवछत्रपती शेपला हायस्कूल, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावतीचे कला शिक्षक चित्रकार अजय जिरापुरे यांनी आपल्या विशिष्ट पेनवर्क कला शैलीत रयतेच्या या राजाला मानाचा मुजरा केला आहे. maharashtra TV twenty four करिता सचिन करडे, अमरावती.